कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार असून या महामार्गाला जमिनी देण्यासाठी शेतकऱ्यांचा विरोध आहे. यासाठी शेतकऱ्यांकडून आंदोलनं देखील केली जात आहेत. कोल्हापुरातील हा मुद्दा ऐरणीवर असतानाच आणखी एक मुद्दा चर्चेत आला आहे, तो म्हणजे नांदणी मठातील हत्तीनीला गुजरातला पाठवण्यात आल्याचा. नांदणी मठातील महादेवी या हत्तीनीला अंबानींच्या खासगी वनतारा या अभयारण्यात पाठवण्यात आले असून यासाठी मठाकडून आणि स्थानिकांकडून तीव्र विरोध करण्यात आला आहे. मात्र कोर्टाने अंबानींच्या बाजूने निर्णय दिल्याने शेवटी महादेवीला वनतारा अभयारण्यात पाठवण्यात आले. तर महादेवीला वनतारामध्ये घेऊन जाण्यासाठी अंबानींचा आणि महादेवीला न पाठवण्यासाठी मठाचा आणि स्थानिकांचा संघर्ष कसा होता, नांदणी मठातील हत्तीनीचे धार्मिक महत्त्व काय आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी वर्षा आणि आपण पाहत आहात Yoddha News. तर आधी नांदणी मठाविषयी जाणून घेऊयात. कोल्हापुरातील नांदणी गावात हा मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील जैन समाजाच्या सातशे अठ्ठेचाळीस गावांचा हा पुरातन मठ आहे. जवळपास बाराशे वर्षांपासून या मठाचा इतिहास असल्याचं सांगितलं जातं. जैन समाजात ज्यांना धर्मगुरूचा मान दिला जातो असे जिनसेन भट्टरक स्वामी या मठाचे मठाधिपती आहेत. मागच्या अनेक दशकांपासून या मठात हत्ती सांभाळला जातो. या मठाच्या अधिपत्याखाली असणाऱ्या गावांमध्ये ज्यावेळेस पंचकल्याण पूजा होतात तेव्हा पूजेतील इंद्र आणि इंद्रायणींना या हत्तीवरून भगवंतांचा अभिषेक आणि इतर कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन जाण्याचा मान आहे. हे झालं मठ आणि त्यामध्ये हत्ती असण्याविषयी. आता वनतारा अभयारण्यात पाठवण्यात आलेल्या महादेवी या हत्तीनीविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. तर महादेवी हत्तीन ही एकोणीसशे ब्याण्णव पासून या मठाकडे आहे. वयाच्या चौथ्या वर्षी महादेवीला नांदणी मठात आणण्यात आले होते. तर आता या हत्तीनीचे वय जवळपास चाळीस वर्ष असल्याचं मठाकडून सांगितलं जातं. महादेवी नांदणी मठात आल्यापासून मठातील अनेक धार्मिक कार्यात सहभागी असल्याचं देखील सांगितलं जातं. जवळपास तीस वर्षांपेक्षा जास्त काळापासून महादेवी या मठात आहे. त्यामुळे मठासोबत आणि येथील स्थानिकांसोबत महादेवीचे एक भावनिक नातं निर्माण झाले होते. पण या सगळ्यात आता हा प्रश्न पडतो की महादेवी नांदणी मठ सोडून वनतारा अभयारण्यात कशी काय गेली? तर देशातील टॉप उद्योगपती आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक मुकेश अंबानी आणि त्यांचा मुलगा अनंत अंबानी यांनी गुजरातमधील जामनगर येथे वनतारा हे खासगी अभयारण्य तयार केले आहे. यामध्ये इतर प्राण्यांसोबतच हत्ती पुनर्वसन केंद्र देखील आहे आणि या केंद्रासाठी त्यांना प्रशिक्षित हत्ती हवा असल्याचं बोललं जातं. यासाठी आधी केरळमधून एक हत्ती आणला जाणार होता, मात्र केरळने हत्ती देण्यासाठी नकार दिला. त्यानंतर वनताराची टीम नांदणी येथे आली होती. त्यांना महादेवी हत्तीण आपल्या केंद्रासाठी हवी होती. यासाठी एक मध्यस्थी देखील होता. तसेच वनताराकडून नांदणी मठाला देणगी देखील दिली जाणार होती. मात्र नांदणी मठाने देखील महादेवीला वनताराला देण्यासाठी नकार दिल्याचं सांगितलं जातं. हे झालं वनतारा आणि महादेवीबद्दल. आता ही गोष्ट कोर्टापर्यंत कशी गेली ते पाहूयात. यामध्ये पेटा या प्राण्यांच्या संरक्षणासाठी असलेल्या संस्थेची एंट्री झाली.
पेटाने महादेवीची दुरावस्था झाली असून ती आजारी असल्याने तिला देखभालीसाठी वनतारा अभयारण्यात सोडावे अशी याचिका मुंबई हायकोर्टात दाखल केली. पेटाने याचिका दाखल केल्यानंतर कोर्टाने हत्तीणीच्या तपासणीसाठी तीन सदस्यांची कमिटी स्थापन करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. या आदेशानंतर तीन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून महादेवीची आरोग्य तपासणी करण्यात आली. या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून महादेवीची दुरावस्था झाली असून तिची नखे वाढली आहेत, पायाला सूज आली आहे, तसेच साखळदंडाने बांधल्याने तिच्या पोटावर व्रण आल्याचा अहवाल सादर करण्यात आला. मात्र नांदणी मठाला हा अहवाल मान्य नसल्याने त्यांनी देखील महादेवीची समांतर आरोग्य तपासणी वन विभाग आणि पशुवैद्यकीय विभागाकडून करून घेतली आणि महादेवीची प्रकृती चांगली असल्याचा अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला. मात्र त्यानंतर वन विभागाकडून नांदणी मठाच्या अहवालाबाबत घुमजाव करण्यात आल्याने कोर्टाने महादेवी हत्तीणीची रवानगी वनतारा हत्ती पुनर्वसन केंद्रात करण्याचे आदेश दिले. हायकोर्टाच्या या आदेशानंतर नांदणी मठ आणि स्थानिक ग्रामस्थांकडून एक कृती समिती स्थापन करण्यात आली. या कृती समितीने हायकोर्टाच्या आदेशाविरोधात सुप्रीम कोर्टात धाव ठोकली. त्यानंतर शुक्रवार पंचवीस जुलै रोजी महादेवी हत्तीणीच्या बचावासाठी कोल्हापुरात आंदोलन देखील करण्यात आले. यावर माजी खासदार राजू शेट्टी यांनी देखील प्रतिक्रिया देत म्हटलं आहे की ही हत्तीण छत्तीस वर्षांपासून या मठात आहे, तेव्हा कोणी आक्षेप घेतला नाही. वनतारा हा प्रकल्प झाल्यानंतर अंबानींना प्रशिक्षित हत्ती मिळवून देण्यासाठी प्राणीमित्र संघटना, प्रशासन, Ambani उद्योग समूहासह अनेक राज्यकर्त्यांनी प्रतिष्ठा पणाला लावली. पैसे आणि संपत्तीसमोर न्यायव्यवस्थेला हाताशी धरून समाजाची शेकडो वर्षाची परंपरा मोडण्याचा कटकारस्थान केलं जात असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केला. तर अनेक वर्षांपासून हत्तीण या मठात आहे. जर तिची दुरावस्था झालीच आहे तर तिला पुनर्वसनासाठी दुसऱ्या मठात न्या, वनतारामध्ये नेण्यासाठी इतका घाट का घातला जात आहे असा सवाल नांदणी मठाने केला. मात्र नांदणी मठ आणि स्थानिक रहिवासी विरुद्ध Ambani या युद्धात नांदणी मठ आणि स्थानिकांचा पराभव झाला आणि महादेवी हत्तीणीची रवानगी वनतारा हत्ती पुनर्वसन केंद्रात करण्यात आली. आता या सगळ्या प्रकारानंतर जर केरळने हत्ती देण्यासाठी नकार दिला तर महाराष्ट्रातील हत्ती देण्यासाठी राजकीय पदाधिकाऱ्यांनी का विरोध केला नाही आणि राजकीय नेते हे जनतेच्या कामासाठी राज्यकर्ते झाले आहेत की फक्त पैशावाल्यांसाठी, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन आणि महत्त्वपूर्ण विषयाची माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच अशा ताज्या अपडेटसाठी आम्हाला इन्स्टा आणि फेसबुकवर नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.